मम्मा,
बोल राणी.
अगं मम्मा, थंडी चालू झालीये.
मग
माझे हात पाय कंबर खूप दुखतात ग.
मग त्या
त्यासा त्यासाठी काहीतरी बनव ना.
मग त्यासाठी तुला लाडू खायचे.
होय.
हा, लाडू खाल्ले की कसे हातपाय दुखायचे कमी येतात ना.
होय, म्हणून.
मग मग चालेल, आज आपण बनवूया डिंकाचे लाडू.
चला मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते आणि आपण जाऊया किचनमध्ये. पुम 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 गेलो.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू आपल्याला शरीरासाठी हिवाळ्यात खूप उपयोगाचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही लाडू बघू शकता किती स्मूथ झालेले आहेत. हे बघा, हे बघा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
टिंग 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 टिंग.
डिंकाचे लाडू हा एक पारंपरिक पोषक मराठी पदार्थ आहे. हा लाडू मुख्यतः हिवाळ्यात बनवला जातो, कारण यामध्ये शरीराला गरमी देणारे घटक असतात, जसे डिंक, खारीक, गहू पीठ, साजूक तूप, गूळ, खोबरं असे महत्त्वाचे ड्रायफ्रूट्स असतात, जसे काजू, बदाम, अक्रोड. डिंकाचा लाडू हा हाडे मजबूत करण्यासाठी आणि शरीराला ऊर्जा देण्यासाठी, थंडीपासून आपलं संरक्षण करण्यासाठी प्रसिद्ध आहे. चला मैत्रिणींनो, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर खसखस भाजून घेत आहे. मंद गॅसवरच खसखस भाजून घ्यायची. खसखस अशी भाजून वेगळी केलेली आहे. आता थोडंसं तूप टाकत आहे. त्या तुपावर खारीक पावडर भाजून घ्यायची. एक वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. अगदी दोन मिनिटं लागतात खारीक पावडर भाजायला. ही मी घरीच मिक्सरमधून दळून घेतलेली आहे. ही पण आता अशी बाजूला एका ताटात काढून घेते. आता सुकं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं. सुरुवातीला बिना तूप टाकताच भाजून घ्यायचं.
हाल
खोब खोबरं असं थोडंसं भाजून झालं की त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं.
टूप टाकायचं. <laughs>
तूप टाकून चांगलं खरबूज असं भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं भाजून घेतलं ना म्हणजे खवट होत नाही. म्हणजे आपले हे डिंकाचे लाडू महिनाभर दोन महिने चांगले टिकतात. मंद गॅसवर ह्याला पाच मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं. असं भाजून झालं ना की त्याला आपण एका ताटात काढून घेऊया. असं खरबूज भाजून घेतलेलं आहे. आता पुन्हा त्याच टोपात थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि त्यावर आपले हे मखाणे आहेत ना, मखाणे हे मंद गॅसवर चांगलं असं भाजून घ्यायचे.
दोन मखाने पडले.
ते आता उचलून तू खा, तुला पाहिजे का? मखाणे ना आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे.
टिंग डॉंग.
आता आपले मखाणे चांगले भाजून झालेले आहेत, त्याला एका वेगळ्या ताटात काढते. मैत्रिणींनो, ह्याचं वजनी प्रमाण आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांचं देत आहे, ते नक्की चेक करा. आता प-, परत मी एक चमचा तूप टाकलेला आहे. त्या तुपावर आहे ना बदाम, काजू, अक्रोड, आपला सुकामेवा आहे ना तो सर्व तळून घ्यायचा. आणि हे मगज बी आहे हे पण ह्याच्यात तळून घ्यायचे.
फुसफुस करत. हा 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 हा.
असं तडतड तडतड उडायला लागलं की हे वेगळ्या ह्याच्यात काढून घ्यायचं.
फुसफुस फुसफुस करत.
हां,
<laughs> So funny. टिंग टांग पुई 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 पुई.
दोन चमचे तूप टाकलेलं आहे. त्याच्यावर मी गव्हाचं पीठ मस्तपैकी भाजून घेते.
फुसफुस करत. टिश टिश
गुलाबी रंगावर गव्हाचं पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला आहे ना खारीक पावडर भाजली होती तेला तुपावर, ते आता पुन्हा गव्हाच्या पिठात मिक्स करायची आणि पुन्हा दोन मिनिटासाठी तिला भाजून घ्यायचं.
डिशक्याव डिशक्याव करत. हा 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 हा.
असं दोन मिनिटं भाजून घेतलं आहे. आता
हे पडलं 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 पडलं. हा हा हा.
पूर्ण काढून घ्यायचं आणि आता आपण डिंक तळायला घ्यायचा. असं गुलाबी गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं.
Cut cut cut. हा,
एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला मंद गॅसवर डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. डिंक थोडा थोडासाच करून टाकायचा, असं थोडं थोडंसेच आहे ना.
ते असं का ग मम्मी?
अगं डिंक चांगला फुलला पाहिजे बाळा. डिंक फुलला नाही ना तर दाताखाली आला की आपला दात तुटण्याची शक्यता असते, म्हणून डिंक अगदी मंद गॅसवर चांगला असा फुलवून घ्यायचा.
अच्छा, हम्म.
आणि लागेल तसं तूप टाकून चांगलं त्याला भाजून घ्यायचं.
मस्त मस्त.
असा गुलाबी रंग येईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं.
आणि याला कुरकुरीत करायचं का?
कुरकुरीत नाही करायचं बाळा, हे असं असं गुलाबी रंगापर्यंत आहे ना असं मस्तपैकी तळून घ्यायचं.
ओ वाव, किती गुलाबी झालंय बघा मैत्रिणींनो. <laughs> ए डिस्क्याव. आता हे सगळे मम्मी,
आता असंच आता सगळं असंच तळून घेते.
हा हे सगळं मम्मी आता सगळं तळून घेणार आणि मग तुम आम्ही तुमच्याशी भेटू परत डिस्क्याव डिस्क्याव करत. <laughs>
पदार्थ आपले भाजून झालेले आहे, डिंक तळून झालेला आहे, मखाणे भाजून झालेले आहे, ड्रायफ्रूट तळून झालेले आहे. सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट जाडे भरडे मिक्सरमधून वाटून घेऊया, मनुके नाही वाटायचे. असं जाडं भरडं वाटून घ्यायचं, ते या गव्हाच्या पिठावर टाकून घ्यायचं.
डिस्क्याव डिस्क्याव करत.
वाटून घेऊया, मिक्सरला फिरवून घेते. असं डिंक वाटून झाला की हे जे आपलं तूप लागलेलं आहे ना, आता त्या तुपावर मखाणे वाटून घेऊया. हे मखाणे असे वाटून घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे आपलं डिंकाचं तूप लागलेलं आहे ना ते सर्व तूप मखाणीला लागतं.
<laughs>
हे असे मखाणे पण वाटून घेतले. आता हे जे आपलं सु-, सुकं खोबरं होतं ना हे हातानेच चुरायचं.
आणि या सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं ना मम्मी?
हां हां आणि आपण ही जी खसखस भाजून ठेवलेली ना ती अशीच ठ टाकायची.
ही खसखस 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 खसखस. <laughs>
असंच खोबरं हाताने चुरून सर्व मिक्स करून घ्यायचं.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझी मस्ती कशी वाटते? मी आणि माझी मम्मी या व्हिडिओला बनवायला खूप मेहनत करतो. तुमचा एक लाईक आम्हाला सपोर्ट होतो, सपोर्ट करतो. प्लीज एक लाईक करत जावा.
आणि आमचं काही चुकत असेल तर आम्हाला तेही कमेंटद्वारे सांगत जावा. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मनुके पण ह्याच्यात टाकून घेतले. आणि हे जायफळ आहे, जायफळ अशी किसून टाकायची.
हे बघा किती.
आणि वर आहे ना मी आता गुळाचा पाक करणार आहे, कारण ही प्रोसिजर आपल्याला पटापट करून घ्यायची, कारण एकदा पाक झाला ना की मग लाडू लाडू टाकला म्हणजे ह्या मिश्रणात टाकला की लाडू पटापट बांधायचे असतात. मिश्रण थंड नाही व्हायला पाहिजे. तूप टाकायचं.
आणि त्याच्यावर गूळ टाकून घ्यायचा. आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. गूळ वितळेपर्यंत फक्त हे करायचंय.
आईला गूळ वितळायचा आहे,
हां, फक्त गूळ वितळून घ्यायचा आणि त्याच्यात अगदी नावापुरती
पाणी टाकायचं म्हणजे तो गूळ मस्तपैकी वितळून जाणार, हे की नाही मम्मी?
हां हां आता आता याचा मस्त पाक बनवून घ्यायचा आपण आणि नंतर हा पाक या मिश्रणावर टाकायचा आणि मस्तपैकी लाडू बनवायचे. आता असा आपला हा पाक तयार झालेला आहे. पाक म्हणजे फक्त गूळ वितळून घ्यायचा मैत्रिणींनो. आणि आता हां आता गॅस बंद करून हा पाक आपण या मिश्रणावर टाकायचा,
विथ तूप, तो पण छा चाळून, आ ते गाळून.
गाळून गाळून, कारण गुळामध्ये आहे ना काही सुद्धा असलं ते निघून जाईल.
<laughs> आणि मिसळताना आहे ना चमच्याचा वापर करा मैत्रिणींनो, होय, नाही तर हात भाजण्याची शक्यता असते.
गरम असतं, हात भाजण्याची असते बरोबर.
<laughs>
हसी मजा करतच बनवणार.
तुम्हाला आवडतात ना मैत्रिणींनो, म्हणून आम्ही हशी मजाक करतच व्हिडिओ बनवतो. तुमचा एक लाईकच आम्हाला सपोर्ट करतो. प्लीज एक लाईक करत जावा.
मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकारात लाडू बांधायचा. शक्यतो डिंकाचे लाडू असेच बांधायचे, जास्त मोठे बांधू नये कारण ते गरम पडतात ना. असेच हातावर गोल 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 फिरून घ्यायचे, सहज बांधले जातात. हे बघा मैत्रिणींनो किती छान झाले. आता थोडंसं डेकोरेशनसाठी म्हणून आहे ना मी ह्याच्यात तीळ असे डीप केले आहेत थोडीशी नावाला, हां ते दिसायला छान वाटतंय ना, म्हणून असे तीळ लावून घेतले.
डिप केले आहेत. <laughs>
अशाच प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेते. अशा प्रकारे माझे सर्व लाडू बांधून झालेले आहेत. आपण घेतलेल्या सामग्रीत चाळीस ते बेचाळीस लाडू माझे बनवून झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे तो पण आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.